महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
वाळुमाफियांची दहशत, मंडल अधिकारी तलाठीला जीवाची पर्वा, पगार फुकट. कोट्यवधी रुपयांच्या गौण खनिजाचे अवैधरित्या उत्खनन. मंडल अधिकारी म्हणाले, आधी जीव नंतर नोकरी. तलाठी म्हणाले, मला फोन लावू नका, मंडळ अधिकाऱ्याला बोला. वाळूमाफियासमोर प्रशासन लाचार आहे का?
राहतं सर, तुम्हाला एक गोष्ट बोलतो. मी आंघोळ करालो आणि कोणते कपडे लिहिलो त्याला माहित राहतं.
हो हो हो, बरोबर आहे. ते नेटवर्क खूप स्ट्रॉंग आहे, बरोबर.
समजून घेतलं? हा, मग एवढं नेटवर्क भारी आहे की मग आता आम्ही कुणी कुणी चलो, कसं चलो, कशानं चलो, किंवा आमचा ड्रायव्हर किंवा शासकीय ड्रायव्हर असेल कोण ते बी सांगत असेल किंवा आमच्या हाताखालचे दलालही सांगत असतील, साहेब येणार हात.
बरोबर आहे, बरोबर आहे. येस येस अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे.
त्या बाबतीत बघा,
सगळी यंत्रणा खूप भारी आहे सर त्यांची.
या गोष्टीत अखेरीला पहिला महत्वाचा जीव, त्यानंतर कुटुंब, त्यानंतर नोकरी, तिसरा नंबर आला नोकरीला, बरोबर का?
हो हो हो, हा, ही गोष्ट अगदी खरी. हो हो, बरोबर आहे, बरोबर बरोबर.
जर
सगळ्यात पहिला.
भेटतो कधी आपलं फक्त दीपावलीला वगैरे सणासुदीचं भेटत असतो मी.
अहो, कोट्यवधी रुपये लुटायले ना सरकारचा सर, ते कोट्यवधी रुपये लुटायले ना.
आम्ही रुपया कोणाचा खात नाही. ऐका, मी कोणाचा रुपया खात नाही, काय नाही, आणि कोणाचं काय घेऊन नाही, आपण कोणाला भीत नाही बघा, आता सांगायला मी. तुम्ही तुमच्या परीनं बघा काय ते.
हा, आता तुम्ही कोण हो साहेब, तुमचं खरं आहे, पण ते तुम्ही एवढ्या कारवाई करून चालूच आहे ना, माझ्याकडे सगळे व्हिडिओ मी लावून टाकतो बातमी.
हा. हो, काय आता कारवाई करतो मजाने, जेवढं होते तेवढं करतो. एकटा माणूस काय करणार आहे मला सांगा की.
अरे साहेब, पूर्ण प्रशासन आहे ना तुमच्यासोबत, पोलीस प्रशासन आहे, तुमचं पूर्ण पथक आहे. हं?
गावामध्ये आपण तेवढ्यापुरतं एकटाच असतो, तेवढ्यापुरतं मी त्यावेळेस असतो. मग कारवाईला सगळे 100% लोक येतात.
आज तिथून साहेब लाखो करोडोची ते वाळू चोरी व्हायली दिवसाढवळ्या, एवढे इंजन लावले मध्ये आणि लोक कोट
कारवाई मी माझ्या परीने बघा भरपूर कारवाई केल्या. आता बाकी तुम्ही मंडळ अधिकारी साहेबांना बोलून घ्या. आता उगा मला
मी आता ते नाही नाही, मंडळ अधिकारी नाही, ते मंडळ अधिकारी तुम्हाला बोलायला मी आता डायरेक्ट.
ऐका ऐका, मला उगा सतत फोन करू नका. आता मी बाहेर मुंबईला आलो, तुम्हाला सांगितलं होतं मी परवाच.
हो, तुम्ही आले, आता तुमचा सज्जा आहे म्हणून तुम्हालाच फोन लावून ना सर मी.
नाही ऐका, दुसरे बी सचिव येते तिथं आजूबाजूला, तू मलाच फोन करायला घडी घडी.
तुमच्या सज्जातच आहे ना गोळा हा सगळा.
काय
साहेब, तुमच्या सज्जातच चालू आहे ना ते.
कोणते कोणते गाव आहेत सांगा तर जरा मला.
ते वायगाव तुमच्या सज्जात नाही का?
बरं, अलीकडे आहेत की नाही? मार्कंड गाव आहे, पिंपळगाव गाव आहे, धनगरवाडी आहे. हा?
आता ते मी काय करतो, ते सगळे माझ्याकडे व्हिडिओ व्हिज्युअल आहे, ज्यांच्या ज्यांच्या सज्जा असेल ते कारवाई होईल सर.
काही विषय नाही, काही विषय नाही, तुम्ही द्या, अजून एकदा कारवाई करतो मी, जेवढं मजा होते तेवढं करतो मी, विषय नाही. हा.
नाही नाही, मी आज आमची टीम घेऊन येणार आहे पूर्ण ANIची.
या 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 या.
हो.
आता हे काय असं करू लागल्यावर काय म्हणतो तुम्हाला.
हा, एवढं भीती म्हणजे झालं ना सर, कोट्यवधी रुपये चोरी व्हायली ना वाळू सरकारचा माल.
काही विषय नाही, तुम्ही बघा आता मंडळ अधिकारी साहेबांना बोला.
एवढा उत्खनन व्हायला सर कोट्यवधीचा गौण खनिजाचा.
बोला तुम्ही मंडळ अधिकारी साहेबांना बोला. ऐका ना, उगा आता मला उगा सतत करू नका फोन.
त्या मंडळ अधिकारी तुम्हाला बोलायला सांगितले ना, तुम्ही मंडळ अधिकारीला.
मंडळ अधिकारी साहेबांना बोलून घ्या. मला काय बोलून फायदा आहे हो? मेन कोण आहे तिथं? मेन मंडळ अधिकारी साहेब असतात.
मी कलेक्टर साहेबाला हेच बोलणार आहे, मी कलेक्टर साहेबाला हेच बोलणार आहे. यांना फोन लावला तर ते म्हणते त्यांना, त्यांना फोन लावला तर त्यांना. आता काय साहेब म्हणतो, एवढा कोट्यवधीचा तिकडं वाळू चोरी व्हायली, मी बातमीच लावून टाकतो आज.
चालेल चालेल, तुमच्या विषयानं काय करायचं करून घ्या, काही विषय नाही. मी कारवाई जे मजानं होते तेवढ्या करायलो. हं?
ठीक आहे ना सर.
फक्त फक्त सतत फोन करू नका मला आता, कृपया विनंती आहे तुम्हाला.
नाही नाही, सतत नाही, नाही सतत नाही करणार आम्ही आता. त्या आम्ही फोन नाही लावणार आता का, आता आम्ही डायरेक्ट कलेक्टर साहेबांना भेटणार.
हा हा हा. येस येस, काय काय विषय तुमच्या पद्धतीने बघा आता काय नाही. हं?
हो, ठीक.
नांदेड तालुक्यातील वाहेगाव परिसरातील नदीपात्रात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळू उपसा सुरू आहे व कोट्यावधी रुपयाचा महसूल बुडत असून महसूल विभागाचे जबाबदार अधिकारी शासनाचा फुकट पगार घेऊन वाळू माफियाशी साटेलोटे करून वाळू माफियांना रान मोकळे करून देत असल्याचे चित्र समोर आले आहे. एका पत्रकार ज्यावेळेस एका जबाबदार अधिकाऱ्याला कारवाई करण्याची विनंती करतो त्यावेळेस महसूल विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्याचे असे उत्तर अपेक्षित आहे का? शासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणा शक्तिशाली असूनही अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे शासनाच्या कोट्यवधी रुपयाचा महसूल बुडत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.